असावं एक माहेर जिथे वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवून आभाळाची माया मिळावी अन डोळ्यात पाणी यावं, आईच्या मायेच्या कुशीत मन भिजवावं, कंठ दाटून यावा, सुख दुःखात पाठीशी खंबीरपणे उभा असा भाऊ असावा, बालपणीचे किस्से सांगून एकमेकांना उगीच चिडवत निरागस आठवणींमध्ये रमून जावं. खरंच असावं असं माहेर भाग्याचं, जिथे नकळत सासरच्या व्यथा विसरून पुन्हा बालपणीच्या अंगणात क्षणभर आनंदाने विसावून जावं. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिला ही माहेराहून सासरी जाताना काही ना काही वस्तू या घेऊन जात असते. मग आपण तिला विवाहामध्ये आपण आपल्या प्रेमापोटी देत असतो. तर काही वस्तू अशा पण आहे की ज्या वस्तू आपण चुकूनही आपल्या मुलीला देऊ नये, अगदी लग्नामध्ये देखील देऊ नये. आणि जेव्हा लग्न होईल तेव्हा मुलगी माहेरी येत असते तेव्हा देखील तुम्ही या वस्तू तुम्ही तिला देऊ नका. या दिल्यामुळे आपल्याला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि मुलीचा संसार देखील व्यवस्थितरित्या चालणार नाही. आता मुलीचं लग्न म्हटलं की भरपूर थाटामाटात केलं जातं. पहिल्यांदा देखील लग्न हे केलं जायचं, फक्त एवढं थाटामाटात नव्हतं, पण पहिल्यांदा जेवढं प्रेम मुलीबद्दल होतं तेवढंच प्रेम आत्ता देखील आहे. आपण मुलीबद्दल प्रेम असतं त्यामुळे मुलीला प्रत्येक वस्तू ही लग्नामध्ये देत असतो. तसेच मुलगी जर माहेरी आली तर तिला देखील आपण काही ना काही वस्तू या घरातून देतच असतो. मग अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही मुलीला द्यायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात आणि मग नंतर आपल्याला असे वाटते की आपण एवढी देवाची पूजा करतो, सेवा करतो आणि खऱ्याने वागतो देखील, पण तरी पण देव आपल्याला काही का देत नाही, आपल्या मनासारखं काही का होत नाही. तर तुमच्याकडून देखील या चुका होत असतील, त्यामुळे आपण जे काही करतो आहोत त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता प्रत्येक कुटुंब मुलीला जेव्हा सासरी पाठवायचं असतं तेव्हा गणपतीची मूर्ती हे तिच्यासोबत देत असतं, कारण की गणेशाचं प्रतीक म्हणजे बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि तो सर्व विघ्न दूर करत असतो. पण अशी गणेशाची मूर्ती मुलीसोबत कधीही देऊ नये. आता तुम्ही म्हणशाल गणपती बाप्पा हे तर शुभ आहेत, मग त्यांना का मुलीसोबत द्यायचं नाही? तर मुलीला जर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती दिली तर तुमच्या घरातील सुख शांती आणि समृद्धी ही निघून जाईल, कारण की मुलगी ही माता लक्ष्मी स्वरूप असते आणि लक्ष्मीसोबत आपण कधीही गणपतीची मूर्ती देऊ नये. अशाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी निघून जाईल, तसेच घरामध्ये गरिबी देखील येईल. मग अशा वेळेस काय करावे की तुम्हाला जर मुलीला गणपतीची मूर्ती द्यायचीच आहे किंवा तुम्ही गणपतीची मूर्ती मुलीला दिली आहे तर अशा वेळेस मुलीने परत आपल्या माहेरी एखादी नवीन गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करून द्यावी की ज्यामुळे माहेरी देखील सुखशांती आणि समृद्धी देखील येईल. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही धारदार वस्तू असतात, मग चाकू असेल, कैची असेल, त्या देखील तुम्ही मुलीला द्यायच्या नाही किंवा लग्नामध्ये देखील अशा वस्तू तुम्ही मुलीला देऊ नका. यामुळे तिचा संसार व्यवस्थितरित्या चालत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. तसेच त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे लोणचे. आता भरपूर महिला या माहेराहून लोणचे आणत असतात आणि आईचे लोणचे सर्वांनाच आवडत असते, कारण की प्रत्येकाची बनवण्याची पद्धती देखील वेगवेगळ्या असतात, त्यामुळे आपल्याला आईच्या हातचे लोणचे आवडते. मग अशा वेळेस जर तुम्हाला आईकडून लोणचे आणायचे नसेल तर काय करावे? तुमच्या आईला सासरी बोलवा आणि तिथे तुम्ही तिच्याकडून लोणचे बनवून घ्या. पण आपण माहेराहून कधीही लोणचे आणू नये. तुम्ही जर असे लोणचे माहेराहून आणले तर तुमच्या घरामध्ये जे काही नातेसंबंध आहे ते व्यवस्थित राहत नाही व मुलीला पाहिजे तसा सन्मान हा सासरी मिळत नाही. त्यामुळे कधीही माहेराहून तुम्ही लोणचे हे आणायचे नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असेल तिच्या घरून देखील तुम्ही लोणचे आणायचे नाही. तुम्ही लोणचं स्वतः बनवा किंवा जी व्यक्ती छान बनवते तिला तुमच्या सासरी बोलवा आणि तिला लोणचे बनवायला सांगा. तसेच आता आपण चाळण देखील जेव्हा विवाह असतो तेव्हा देत असतो, तर अशा प्रकारची चाळण देखील मुलीच्या विवाहामध्ये कधीही देऊ नये. अशी चाळण जर तुम्ही मुलीला लग्नामध्ये दिली तर मुलीच्या संसारामध्ये अनेक अडचणी अडथळे हे येत असतात. मुलगी जी काही मेहनत करत असते तिचे फळ हे तिला मिळत नाही. तसेच दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गिरण. तर आता भरपूर ठिकाणी विवाहामध्ये गिरण देण्याची प्रथा देखील चालू झालेली आहे. आपण गिरणीमध्ये बाजरीचे दळण करत असतो, गव्हाचे दळण करत असतो, तर गिरण ही आवाज करत असते आणि ती गरगर आवाज करत असते. जर तुम्ही अशा प्रकारची गिरण तुमच्या मुलीला विवाहामध्ये दिली किंवा नंतर जेव्हा तुम्ही एखाद्या दिवशी गिरण दिलेली असेल तर अशी गिरण दिल्यामुळे देखील तिच्या घरामध्ये भांडण हे वाढतात, वादविवाद हे होत असतात, घरामध्ये सतत क्लेश चालू होतो. त्यामुळे अशा प्रकारची गिरण देखील मुलीला विवाहामध्ये कधीही देऊ नये. त्यानंतर पाचवी आणि शेवटची वस्तू म्हणजे आपण मुलीला गोधडी कधीही विवाहामध्ये देऊ नये. आपण तसे तर विवाहामध्ये गोधडी देत नसतो, पण कधी जर मुलगी माहेरी आली तर तिला एखादी गोधडी आवडली किंवा ब्लँकेट जर आवडलं तर ती ते घेऊन जात असते, किंवा जर एखाद्या वस्तू तिच्या घरामध्ये कमी असतील तर त्या वस्तू ती नेत असते. पण अशा प्रकारची गोधडी कधीही माहेराहून नेऊ नये, कारण की आपण जेव्हा गोधडी शिवत असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते.
त्यामध्ये जुने कपडे आपण वापरत असतो आणि अशी नकारात्मकता जर आपण आपल्या मुलीच्या घरी दिली तर मुलीला गरिबी येते आणि दारिद्र्याचा सामना देखील करावा लागत असतो. आणि आपण आपल्या घरामध्ये वापरलेले ब्लँकेट जर दिले तर त्यामध्ये देखील नकारात्मकता असते, ते देखील देऊ नये. आता माहेरी असलं की आपली सेपरेट गोदडी असते किंवा सेपरेट ब्लँकेट असतं, मग आपल्याला वाटतं हे आपल्या सासरी देखील न्यावं, तर असं चुकूनही करायचं नाही आणि ती गोदडी तुम्ही तुमच्या मुलीला चुकूनही द्यायची नाही. तुम्हाला जर गोदडी शिवायची असेल तर तुमच्या आईला सासरी बोलवा आणि तेव्हा तिथे तुम्ही गोदडी ही शिवून घ्या, पण अशी माहेराहून गोदडी ही कधीही आणायची नाही. तसेच मुलगी सासरी जात असताना तिला कधीही दही हे देऊ नये. दही हे आंबट असतं, ते नात्यांमध्ये गोडवा ठेवत नाही. त्यामुळे विशेषतः जेव्हा मुली सायंकाळच्या वेळी सासरी जात असेल तेव्हा कधीही दही द्यायचं नाही, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.